गाईज, एवढं भयंकर वातावरण आहे की की आवाज येतात. हे बघ, आपल्या इथे पूर्ण हे गोंधळ झालाय पूर्ण. ओ shit. Guys, good morning, welcome back to new blog. कशा आहात सगळे? तर मी आहे जान्हवी आणि तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज गुरुवार आहे आणि माझी आंघोळ व्हायची अजूनपर्यंत. इकडे गौरवचं ऑफिस सुरू आहे आणि मी म्हटलं चला माझी आता आंघोळ वगैरे करून घेते, कारण कसं आहे ना की नवीन घरात आल्याच्या नंतरचा हा पहिला गुरुवार आहे जिथनं मी माझंवालं स्वामीचरित्र वाचणार आहे. सो म्हटलं चला आज एक नव्याने सुरुवात करूया आपल्या स्वामींची सेवा करायला. आणि पटापट कामं आवरून घेतले सगळे. आता फक्त माझी थोडीशी मेन डोअरवरची रांगोळी काढायची आहे, ती काढून घेते आणि आंघोळीला जाते आणि मग मी तुमच्यासोबत बोलते. तर आता झाली आहे माझी आंघोळ आणि आता मी करते पटापट पूजा आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर तुम्ही तोपर्यंत बी रोल एन्जॉय करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पूजेची तयारी सुरू झा म्हणजे तयारी करून ठेवलेली होती मी, भांडे वगैरे क्लीन करून ठेवले थोडे, कारण मी पूजेच्या दिवशी केलं होते, म्हणजे वास्तुपूजनेच्या दिवशी, पण त्याच्यानंतर मग मी केले नाही. तर म्हटलं चला एकदा या गोष्टी क्लीन करून घ्यावं, कलश वगैरे. आणि कलश स्थापना पण करते मी आता, कारण परत एकदा कलश स्थापना करते म्हटलं. आणि सगळं रेडी झालं आहे माझं. आता मी रांगोळी काढून घेते आधी आणि दिवा लावून घेते सगळ्यात आधी.
हेलो, अभी अभी आ रही है?
तर माझी पूजा आता बिलकुल डन झालेली आहे आणि आज फुलं वगैरे होते, तर पूजा बघा किती सुंदर झाली आहे, कारण फुलं असली की मस्त पूजा होते. आणि आजची गुरुवारची पूजा अशी मांडली आहे. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवणार एंट्रन्स. सो असं छान एंट्रन्सला रांगोळी काढून घेतलेली आहे मी. आज परत शेगडीची पूजा झाली. गुरुवार दिवस आहे आणि चांगला दिवस आहे म्हटलं तर चांगला आहे म्हणून परत एकदा पूजा केली आणि आता स्वयंपाकाला तयारी करते. चला मी आता करते माझा स्वयंपाक आणि गौरवचं ऑफिस सुरू आहे, जे की संध्याकाळी सात साडेसात पण वाजतात आता, कारण गौरवच्या ऑफिसचे कामं वाढले आहे, त्याचमुळे ब्लॉग पण लेट होत आहे. काल घेतलेली मॅट जी आहे ती टाकलेली आहे मी, क्वालिटी चांगली आहे.
A few moments later.
So थोडा वेळ रील्स वगैरे बनवला आणि बसली होती. तर आता एकदम चहाची वेळ झाली आहे आमच्या साहेबांची, तर फरमाईश आली की चहा बनव. सो तुम्हाला दिसत आहे की मी इथे ग्रीन नेटचा कर्टन टाकलेला आहे आणि इथे आल्याच्या नंतर मला कळलं की सगळ्यात आधी हे महत्त्वाचं आहे, कारण शेगडीवर खूप जास्त ऊन येत होती आणि खूप गरम ऊन राहिली होती, म्हणून मग मी ते पहिले कर्टन्स बनवून घेतला, स्वतःच बनवला आहे. तर आता मी थोडं असं पॅक करून घेतलं आतापर्यंत. आता मी त्याला ओपन करणार आणि चला मी थोडं आता चहा बनवते आणि मग पुढे बोलते, कारण मोबाईलमध्ये तेवढी स्पेस पण नाही आहे की खूप जास्त बोलून शूट करू शकणार, कारण आता संध्याकाळी मी सगळा डेटा काढून घेईल लॅपटॉपमध्ये, then त्याच्यानंतर आपल्याकडे स्पेस अवेलेबल राहणार, मग मी फुल शूट करणार. सो चला तर तुम्ही आता तोपर्यंत बिरोल एन्जॉय करा आणि मी तोपर्यंत चहा बनवते. सगळ्यात मोठी कसरत मोबाईल सेट करणं. फायनली मटक्यावर मोबाईल सेट केला आहे पाण्याच्या आणि आता मी चहा ठेवते.
Two thousand years later.
तर आता आम्ही चाललो आहे बाहेर वॉकला आणि सोबतच गौरव म्हणते की डीमार्टमध्ये जाऊ, थोडी शॉपिंग करून देतो. बरेच दिवस झाले शॉपिंग नाही केली, तर चला बघूया काय घ्यायचं. तर तर अशीच चालली आहे. माझा अवतार ठीकठाक आहे, हातपावर धुतले, जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही चाललो. आम्ही आलो आहे डीमार्टमध्ये, थोडं वॉक करता करता आलो आणि थोडं खायचं शॉपिंग करत आहे. बघू शकता बऱ्याच गोष्टी घेतलेल्या, अजून घ्यायच्या आहे. बरोबर आलं. गौरव रुमाल नाही का? इकडे इकडे ना मला ना किचन यूजसाठी पाहिजे होते छोटे छोटे. मग सो गाईज आता आम्ही आलो आहे आमच्या फ्लॅटवर. हे बघा इथे एअरपोर्ट आहे बॅक साईडला आणि फ्लाईट बघा किती मोठी दिसते इथनं जाताना, बिलकुल बिल्डिंगच्या मागच्या साईडनेच जात आहे. तर आम्ही आता डीमार्ट गेलो होतो आणि डीमार्ट बरंच लांब आहे, लांब नाही आहे पण आता मला लांब वाटतं कारण मी जास्त चालत नाही. तर थोडी शॉपिंग केली आहे. हे बघा गौरवच्या हातात पिशवी आहे आणि हा आहे गौरव, जर ओळखत नसेल तर ओळख करून देते. <laughs>
The next day.
Hey guys, welcome back to new blog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर आता सकाळी सकाळी माझी छानपैकी आंघोळ झालेली आहे आणि आज मी केले आहे हेअर वॉश. आणि परत एक महत्त्वाचं म्हणजे असं की आता जसं जसं आता की मी सारामृत वाचते स्वामींचं, तर कसं मध्ये मध्ये मी थोडं कामा वगैरे धावपळ होती त्याच्यामुळे आणि परत माझा जो मंथली प्रॉब्लेम होता तो आलेला होता, त्याच्यामुळे मग मी ब्रेक केलं होतं, म्हणजे तिथे थांबवलं होतं, स्टॉप केलं होतं. तर म्हणून मग मी आता सुरू केलेलं आहे गुरुवारपासून रेग्युलर. तर आता कसं लवकर उठून आंघोळ वगैरे करावं लागतं आणि ते पूजा वगैरे सगळं. तर दोन तीन दिवस तब्येत पण ठीक नव्हती आणि त्याच्यामुळे माझं थोडं लेट झालं उठणं, कारण एक्झर्शन खूप जास्त झालं होतं. तुम्हाला जसं की माहीत आहे खूप शिफ्टिंगचा वगैरे खूप खूप प्रॉब्लेम सुरू होता आणि एक्झर्शन एवढं म्हणजे की डेंजर एक्झर्शन झालेलं होतं, त्याच्यामुळे मग मी केलं नाही. आणि आता थोडं लवकर उठतोय तर आंघोळ पूजा वगैरे सगळं करून घेते छान मस्त. आणि गौरव त्याचं ऑफिस करतो, कारण साडेनऊलाच लॉग इन करावं लागतं त्याला, थोडं लवकर पण लॉग इन करतो तो, त्याच्यामुळे मग तिकडनं लवकर झाला पाहिजे म्हणून. जसं की माझी पूजा झालेली आहे आणि इकडे आमचे साहेब ऑफिस करत बसलेले आहे. तर माझी दरवाजावरची रांगोळी मी तुम्हाला दाखवते. सो लुक ॲट दिस, बघू शकता मी अशी रांगोळी काढलेली आहे आणि इथे छान धूप लावली, म्हणजे जेणेकरून छानपैकी सेंटेड वास पसरेल आणि मस्त प्रसन्न वाटतंय एंट्रन्सला. आणि साहेबांचं बरं आहे, आंघोळ वगैरे करून मस्तपैकी ऑफिस करत आपलं एका जागेवर बसायचं स्टेबल. फेविक्विकचा जोड आहे.
पोहे बनव, पोहे जल्दी.
पहिले आधी पूजा ते वाचून घेते मी माझं सारामृत आणि मग करते.
चलेगा, चलेगा.
मला थोडं स्टँड छोट. समर्थ महाराज की. निरोप कोपला तुझवर ईश्वर, जाईल राज्य लक्ष्मी सर्व वचनी देवी निर्धार. निरोप तुझे येते आम्ही आत्या ते जाणे, हे यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा.
A few inches later.
So माझी आता पूजा झालेली आहे आणि बघा कसं मस्त दिसतंय, आपले स्वामी बसलेले आहे. आणि तुम्हाला दाखव बघा कसे मस्त छान आपले स्वामी बसलेले आहे मंदिरामध्ये आणि छान वाटते, प्रसन्न वाटते. आता माझी खूप दिवसाची इच्छा होती हे मंदिर घ्यायची आणि फायनली पूर्ण झालं. खरं सांगते की एक ड्रीम मंदिर म्हणू शकतो आपण याला. आणि जसं घराचं एक स्वप्न होतं तसंच एक मंदिर चांगलं घ्यायचं एक खूप मोठं स्वप्न होतं माझ्यासाठी. तर मी घेतलं आहे आणि याची प्राईस वगैरे काय आहे सगळं मी तुम्हाला नंतर सांगेल. हळूहळू करू आता, कारण वर्षे कामं झालेले आहे आणि ऑब्विस आहे की खर्च सुरू आहे, तर एवढं एका दमात नाही करणार, तर करू थोडं थोडं. आणि लवकरच आपल्याकडे सोफा वगैरे सगळ्या गोष्टी शॉपिंग करणारच आपण. पण त्याआधी मला हे बोलायचं होतं की आता वटसावित्री येणार आहे, तर म्हटलं गावाला जायचं सुरू होतं माझं घरी आईकडे, कारण यावेळेस गेलोच नाही आम्ही. आणि ती पण म्हणता ये ये, तर बघू आता कधी जायचं होतं. तर परत वटसावित्री पण आहे म्हटलं आणि थोडं लेट जाऊ, कारण कसं आहे वटसावित्रीची पूजा वगैरे पण करायची आहे मला, तर त्याचा पण विचार सुरू आहे. आता बघू आता काय होतं. तर गौरवने ॲमेझॉनवरनं काहीतरी बोलवलेलं आहे जे आता रिसीव्ह झालेलं आहे. तर चला आपण अनबॉक्सिंग करू. <laughs> आपल्याला फक्त अनबॉक्सिंग करायला आवडतं, बाकी काही असं ते कोणी काय बोलवलं आहे काही फरक नाही पडत. तर चला अनबॉक्सिंग करू आपण. Let's see की काय बोलवलं आहे गौरव. हे तर वेगळं झालं आणि हे वेगळं झालं. अच्छा, निघालं होतं
बोललं काय?
नाही, ते वेगळं झालं होतं. हम्म. माझी कामं व्हायची आहेत. कामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नाश्त्याची.
पोहे कर ना का?
पोहे खाल्ल्यावर स्वयंपाक लागेल का म्हटलं परत. रात्रीची थोडी मटकी आणि चपात्या आहे दोन तीन, चालेल.
पोह्यासोबत जाते ना मस्त ते.
पोह्यांसोबत खाते का मग?
हम्म.
अच्छा, मग जेवणाची गरज नाही पडेल का मग संध्याकाळी?
हम्म.
तसं पण मी सहालाच स्वयंपाक करते लवकरच.
A few inches later.
Finally पोहे बनवलेले आहे आणि आता छान मस्त नाश्ता करून घेते, कारण माझे बरेचसे कामं व्हायचे आहे. जसं की आता पोहे बनवले म्हणजे हे क्लिनिंग आलंच, भांडे करणं आलंच आणि कपडे पण धुवायचे आहे, आंघोळीचे वगैरे सगळे. सो पहिले आधी नाश्ता करून घेते आणि मग कपडे धुणार. सो गाईज, आता आम्ही थोडा वेळ झाला अंधार दिसतोय, तर <laughs> स्पेक डोक्याच्या वर घेतला मी, कारण थोडा वेळ झाला आता. आणि आम्ही गेलो होतो अस्तर आणायला, मला थोडं बुटीकचं सामान आणायचं होतं ते आणायला गेलो होतो. त्याच्यानंतर कुठे गेलो आपण, कुठेच नाही. मग तिकडनं सरळ इकडे आलो आणि आता आम्ही थोडं गार्डनमध्ये बसलो आहे खाली सोसायटीमध्येच. तर थोडं ब्लाऊज रेडी करायचं आहे मला आता, जसं की वटसावित्रीची पूजा आहे त्याच्यासाठी मला एक साडी आहे छानशी, जी कोणी दिली आहे काय दिली आहे वगैरे नंतर सांगेन, कारण वास्तुपूजनामध्ये आलेली आहे. तर ती साडी घालायला गौरवला आवडला आहे तो कलर ग्रीन, बॉटल ग्रीन आहे ना, तर गौरवला ती साडी खूप आवडली आहे. तो बोलतो आहे की तीच साडी तू वटसावित्रीला घाल, तर म्हणून मला त्याचं ब्लाऊज स्टिच करायचं आहे. तर म्हटलं अस्तरची गरज पडेल. आणि काय झालं ना की जेव्हा मला असं वाटते हां वास्तुपूजनाची जी साडी घालायची होती त्याचं काही मटेरियल पाहिजे होतं, त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो इतवारामध्ये. आम्ही इथे एवढे शॉप शोधले पण मिळाले नाही आणि आम्ही ज्या चक्कीवर दळण टाकलं होतं त्याच्या साईडलाच शॉप होतं मेन म्हणजे. <laughs> तर तेव्हा माहीत पडलं आणि मग मग आता आम्ही तिथनंच अस्तर घेतलं आहे. हे बघा साहेब मस्तपैकी रील बघून राहिले. खाली आला तरी मोबाईल आमच्या हातातून सुटला नाही आणि असं मस्त बसलेलो आहे.
अरे ड्रिल मशीन ड्रिल मशीन बघून राहिलो मी.
A few moments later.
Guys, एवढं भयंकर वातावरण आहे की म्हणजे की की आवाज येतात. फ्लॅटचे दरवाजे सगळे बंद कर गौरव, माहिती आहे का? बापरे, हे बघ आपल्या इथे पूर्ण हे गोंधळ झालाय पूर्ण. ओ शिट, काय पकडून ठेव. बापरे, डेंजर वातावरण झालंय गाईज. आणि गौरवचा मोबाईल मी टाकून देते सर्व्हिसिंगला. तू टेन्शन. गाईज लाईट गेलेली आहे आणि गौरवच्या मोबाईलची कंडिशन एवढी खराब झाली की म्हणजे पूर्ण दाखवते मी तुम्हाला. म्हणजे तो आता चालू पण नाही होता, इतका डेड झाला. आणि तो काय झालं, स्टँडवर होता. वातावरण अजून भयंकरच आहे गाईज. अजूनही वातावरण म्हणजे ठीक झालेलं नाही आहे. जसं मगाशी दाखवलं, इतकं डेंजर वातावरण होतं की बापरे, म्हणजे मला रडायला येऊन राहिलं होतं. जे म्हणजे साऊंड येऊन राहिला होता ग्लास डोअरमधनं, असा की की येऊन राहिला होता आणि म्हणजे काहीच कंट्रोलमध्ये नव्हतं. ते दरवाजा लॉक केला तरी तो असा ओढल्या चालला होता हवेने. एवढं भयंकर डेंजर प्रेशर होतं हवेमध्ये. ते बघा काय झालं आहे, म्हणजे अख्खा अवतार बिघडला आहे. आणि माझं दिवे लावायचं ते आहे ते फुटलेलं आहे पूर्ण. म्हणजे इकडे बघा गारा वगैरे किती झालेला आहे. म्हणजे
A few moments later.
तर गाईज मी माझ्या मोबाईलमध्ये गौरवला सिम टाकायला देत आहे, कारण त्याचा मोबाईल पूर्ण डेड झाला आहे आणि ऑफिसचं काम त्याचं थांबलेलं आहे. तर आता इथनं मी व्लॉग शूट नाही करणार, व्लॉग शूट करेल मी आता आरामात, कारण बिचारा टेन्शन होतं. मोबाईल दाखवून दे एकदा मला. हे बघा, हे बघा मोबाईल कसा करतोय वर, म्हणजे इथनं स्क्रीन फुटलेली आहे इथनं.
हँग झालाय.
आणि बघू आता थोड्याच मोरे तो सर्व्हिसिंगमध्ये असेल ना. हे बघा कसा करतोय, म्हणजे तो होता स्टँडवर आणि हवा आल्यामुळे असा धाडकन स्टँड सगळं खाली पडला, म्हणजे उलटाच पडला एकदम. आणि हे बघा कसा करतोय, पूर्ण स्क्रीन फुटली आहे. चांगला खर्च आलाय आता, पण ठीक आहे की आयफोनचं नाही झालाय, अँड्रॉइडचं झालंय. गौरव देव करो की म्हणजे एक हे स्वामींची कृपा की आपला आयफोन नव्हता लावलेला त्याच्या जागेवर. अँड्रॉइडच्या जागेवर जर आयफोन असता तर पार लंब झालो असतो आम्ही. <laughs> म्हणजे खूप खर्च झाला असता. याला ठीक आहे, याला पाच सहा हजार खर्च आरामात लावू शकतो, एवढं काय ते. हे बघा, आणि आहे वॉरंटीमध्ये, बरं झालं तेवढं ना.
वॉरंटीमध्ये आहे, बरं आहे
सो ठेवून द्यायला व्यवस्थित दाखवून देऊ. तर चला मी मोबाईल गौरवला हँडओव्हर करते माझा आता, आणि त्याचं ऑफिस सुरू आहे.
सिम काढायचं
रेड रेड चला चहा पिते का? तर साहेबाचा मोबाईल बंद पडला आहे आणि सायंकाळ झाली आता, आठ वाजले. ऑफिस सुरू होतं म्हणून थोडं लेट झालो, नाहीतर आम्ही आतापर्यंत जाणार होतो शॉपमध्ये. तर आता चाललो आहे सर्व्हिस सेंटरमध्ये सॅमसंगच्या. त्याच्यावर पाय नको ठेवू, पूर्ण घाण होते चप्पल. तर हे बघा गाडी गाडी सुरू आहे. आणि मोबाईल घेतला का? ज्याला I C यूमध्ये ॲडमिट करायचा आहे तोच नको घेशील नाही तर.
तर आता मोबाईलला I C यूमध्ये ॲडमिट करायला चाललो आहे आणि पेशंटचे रिलेटिव्ह ज्यांना बरं नाही आहे, ज्यांची कंडिशन जास्त खराब आहे. तर बघू आता शॉप सुरू आहे का काय तर का आठ वाजून गेले तर होप सो जातपर्यंत अर्धा तास तर निघून जाईल, अर्धा तासात पोहोचूच आपण. परडीला जाणार आहे का आपण? सॅमसंगचं सर्व्हिस सेंटर इकडे नाही आहे का रे? यार इकडे पाहिजे होतं. तर आता लिफ्टचा वेट करतोय. इतका तुफान पाऊस आलाय की म्हणजे तुफान पाऊस आला म्हटलं मगाशी इतकं ओलं झालंय की डेंजर ओलं झालेलं आहे. ये आज सोमवार बाजार आणि गर्दी एवढी की पूर्ण ट्रॅफिक जाम. कारनी आपल्याला इकडे जायचं आहे. अरे यार, काय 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 निघतंय ते निघतंय. याच्या मागून घे, मागून घे. ऑटोवाला तो मागं घे ना म्हणा त्याला. अरे हा ऑटोवाला का नाही म्हणणार, तिथून घे ना बाई, ऑटो.